दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे ज्या ज्या वेळी धर्मावर ग्लानी येईल, ज्या ज्या वेळी समाजावर आपत्ती येईल, ज्या ज्या वेळी समाजामध्ये भेदाभेद निर्माण होईल, ज्या ज्या वेळी समाज हा धर्माच्या मार्गावरनं पथभ्रष्ट होईल, त्या त्यावेळी वेगवेगळ्या रूपानं मीच जन्म घेईन आणि त्या ठिकाणी समाजाला पुन्हा सन्मार्गावर आणण्याचा प्रयत्न करेन. आणि आपण पाहू शकतो की ज्यावेळी भगवान चक्रधर स्वामींनी अवतार घेतलेला आहे तो काळही कुठेतरी समाज हा पथभ्रष्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सातत्याच्या आक्रमणांमुळे, समाजातल्या भेदाभेदांमुळे, समाजातल्या विषमतेमुळे समाजामध्ये एक प्रकारची वेगळी व्यवस्था निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण समाजाला एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलं. आणि जो समाज जातीमध्ये, पंथामध्ये, भाषेमध्ये उंच नीच अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दऱ्यांमध्ये विभागलेला होता, त्या संपूर्ण समाजाला या महानुभाव विचाराने एकत्रित केलं. कोणी कोणाची जात विचारली नाही, कोणी कोणाची भाषा विचारली नाही, कोणी कोणाचा पंथ विचारला नाही, तर सगळ्यांना एक सन्मार्ग देण्याचं काम या ठिकाणी सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं. आपण बघा, गुजरातमधनं ते आपल्या विदर्भाच्या, महाराष्ट्राच्या मातीमध्ये आले, पण या ठिकाणी मराठीची जी सेवा त्यांनी केली, आज आपली मराठी भाषा अभिजात झाली. या अभिजात भाषेच्या संपूर्ण प्रवासामध्ये दोन ग्रंथ हे अत्यंत महत्त्वाचे ठरले की ज्यांनी आपल्या भाषेच्या अभिजात असण्याचा पुरावा दिला. त्यातला एक ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, तर दुसरा ग्रंथ लीळा चरित्र आहे. ही जी एक प्रचंड मोठी साहित्य निर्मिती ही जर त्या ठिकाणी एक विचारपीठ तयार करून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजी यांच्या प्रेरणेनं झाली नसती तर आज कदाचित इतकी समृद्ध अशा प्रकारची आपली भाषा, त्यातले विचार, त्यातली प्रगल्भता आणि त्यात तयार झालेल्या जाणीवा या आपल्याला कधीच पाहायला मिळाल्या नसत्या. आणि म्हणून केवळ महानुभाव विचार हाच काही आपल्यावरचा त्यांचा उपकार नाही, तर मराठी भाषेला भाषा म्हणून रुजवण्याचं काम हे देखील याच महानुभाव पंथाच्या साहित्यातनं तयार झालेलं आहे, हे आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की खरं तर आपण एकूणच तो सगळा काळ बघितला तर श्री गोविंद प्रभू, भटोबास, केशोबास, डिंबकृष्ण मुनी या सगळ्यांनी या मराठी साहित्याला इतकं समृद्ध या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे लीळा चरित्र, गोविंद प्रभू चरित्र, रिद्धपूर चरित्र, केशरीबास यांचा दृष्टांत पाठ, सिद्धांत सूत्रपाठ, त्यानंतर बाईदेवबास यांचं पूजा वासर, नरेंद्र स्वामी यांचं रुक्मिणी स्वयंवर, भास्कर भट यांचे शिशुपाल वध, उद्धवगीता, दामोदर पंडित यांचे वत्साहरण, रवळोबास यांचे सह्याद्री महात्म्य, नारो यांचे रिद्धपूर वर्णन, विश्वनाथ पंडित यांचं ज्ञानप्रबोध, यासह स्थानपोथी, वृद्धाचार, मार्गरूढी, चरित्र अभाव, त्याचबरोबर महादेव बेचे यांचं त्या ठिकाणी साहित्य, अशा अनेक गोष्टी की ज्यातनं समकालीन विचारप्रवाह, समकालीन महाराष्ट्र, त्याची एक आध्यात्मिक बैठक, त्या ठिकाणी होणारे संस्कार, या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला एक भास, त्याचा एक पुरावा आणि त्यातनं किती आपण एक समृद्ध विचार घेऊन चालत होतो
याची प्रचिती या सगळ्या साहित्यातनं आपल्याला मिळते. स्थानपोथी यातनं तर महाराष्ट्राचा सगळा इतिहास, भूगोल आणि संस्कृती, ग्रामरचना, खाद्य, व्यवहार, प्रशासन, व्यापार, व्यवसाय अशा सगळ्या गोष्टी या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून हे केवळ ग्रंथ नाही आहे, तर हा आपला इतिहास देखील आहे, आपल्या सांस्कृतिक वाटचालीचा ठेवा देखील या ठिकाणी महानुभावांच्या.
महानुभावांच्या विचारातनं तयार झालेला.
आणि म्हणून मला असं वाटतं की आजही मी बघतो तीच परंपरा आमच्या महानुभाव पंथाने सातत्याने कायम ठेवली आहे. मी आता इतक्या कार्यक्रमांमध्ये जातो, असा एकही कार्यक्रम नाही की ज्या कार्यक्रमांमध्ये 3-4 तरी ग्रंथांचं प्रकाशन होत नाही. प्रत्येक कार्यक्रमात आपल्याला ग्रंथांचं प्रकाशन होताना या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि खऱ्या अर्थानं ही जी विचारांची संपदा आहे, ही जी विचारांची परंपरा आहे, ती परंपरा आपल्यापर्यंत आणण्याचं काम या ग्रंथांच्या माध्यमातून सातत्याने होत असतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज ज्यावेळी अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा आमच्या या महानुभाव पंथाच्या सर्व महंतांनी हा प्रयत्न सुरू केला. म्हणजे प्रयत्न तर ते अनेक वर्षापासून करत होते की एक समृद्ध परंपरा, म्हणजे आपण जर बघितलं
तर आज आपले जेवढे म्हणजे अगदी रिद्धपूरपासनं जाईचा देव, पोईचा देव किंवा जेवढे आपले महत्त्वाचे स्थान असतील, या सगळ्या स्थानांमध्ये ज्या काही अडचणी आहेत, या अडचणी काय? या अडचणी या करतायत की त्या त्या वेळच्या आक्रमणामध्ये आमच्या महानुभाव पंथाने कधीही पंथाचा रस्ता सोडला नाही. त्या सगळ्या आक्रमणांना त्या ठिकाणी झेललं. त्या आक्रमणातनं मोठ्या प्रमाणात अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचा सामना केला, पण तरी देखील आपली पंथीय व्यवस्था आणि विचार हा कधीच महानुभाव पंथाने ढळू दिला नाही. आणि म्हणून ही सगळी आपली जी काही त्या ठिकाणी आध्यात्मिक स्थळं आहे, ही सगळी स्थळं ही जगली, ती वाचली, पण ती अडचणीत देखील आली. एक संघर्ष देखील त्याच्याकरता करावा लागला. आणि म्हणूनच 2014ला ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो आणि त्यावेळी पहिल्यांदा विशेषतः आमचे अविनाश ठाकरेजी आणि मोहनदादा म्हणजे कारंजेकर बाबा यांची भेट झाली. आणि त्यापूर्वी मी महापौर असताना 1997 साली ज्यावेळी आमच्या चिचभवनमध्ये आपल्या महानुभाव पंथाचा खूप मोठा एक मेळावा झाला होता आणि त्या अधिवेशनामध्ये सगळ्या व्यवस्था आमच्याकडे होत्या आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा तो मेळावा. खरं म्हणजे मी असं म्हणेन की महानुभाव पंथाशी माझं नातं जे जुडलं ते 1997च्या त्या चिचभवनच्या मेळाव्यापासून जुळलं आणि तेव्हापासनं सातत्याने पंथीय सगळे आपले जे महंत आहेत यांच्या सानिध्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये मी जायचो, वेगवेगळ्या पद्धतीनं जी काही मदत करता येईल ती आम्ही करायचा प्रयत्न करायचो. पण खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या संदर्भात संधी लाभली आणि मग आपण वेगवेगळ्या प्रकारची ही जी कामं सुरू केली आणि त्यातनं आज मला आनंद आहे की गेल्या 10 वर्षामध्ये आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करू शकलो. मगाशी बाबांनी ज्याचा उल्लेख केला मी पुन्हा उल्लेख करणार नाही, पण मला हे सांगताना आनंद वाटतो की इतका मोठा आमचा हा संपूर्ण महानुभाव पंथ की जो केवळ महाराष्ट्रात नाही, केवळ भारतामध्ये नाही, तर अफगाणिस्तानपर्यंत पसरलेला आमचा महानुभाव पंथ आज भारताच्या कुठल्याही राज्यात गेलं तरीही आम्हाला महानुभाव त्या ठिकाणी भेटतात, महानुभावांचा विचार त्या ठिकाणी भेटतो आणि भक्तिभावानं महानुभाव पंथाचं काम करणारे लोक आम्हाला त्या ठिकाणी भेटतात. त्यामुळे इतका मोठा आमचा हा संप्रदाय, इतका मोठा समुदाय, इतका मोठा पंथ, पण दुर्दैवाने कधीच कधीच या पंथाची दखल महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेने घेतलीच नाही, कधीच घेतली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हाही कदाचित भगवान चक्रधर स्वामींचाच आदेश असावा की ही दखल घेण्याची पहिली संधी ही मला या ठिकाणी मिळाली आणि
ती मिळाली. मी मुख्यमंत्री असताना, त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना, आता पुन्हा मी मुख्यमंत्री असताना खरं म्हणजे या अनेक गोष्टी आपण करू शकलो. आमचे गिरीश भाऊ असतील, बावनकुळेजी असतील, सगळ्यांनी आम्ही हा प्रयत्न केला की
कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी एक एवढी मोठी परंपरा आहे की ज्या परंपरेने एक समतेचा विचार दिलेला आहे. आज आपण पाहू शकतो की आमच्या महानुभाव पंथामध्ये प्रचलित जाती व्यवस्थेतले सगळे लोक आम्हाला पाहायला मिळतात. अशी एकही जात नाही की जी महानुभाव पंथामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. पण त्याचवेळी या पंथामध्ये कोणी कोणाला जात विचारत नाही, सगळे महानुभाव एकमेकाला दंडवतच करतात. ही शिकवण जी आम्हाला मिळालेली आहे ती आमच्या समाजाकरता, आमच्या राज्याकरता आणि आमच्या देशाकरता अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच मी आज या निमित्ताने, या परिषदेच्या निमित्ताने बाबांना निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण ज्या ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, आज आपण खरं म्हणजे रिद्धपूरला ज्यावेळेस विद्यापीठ दिलं त्यावेळी काही लोकांनी विरोध केला, म्हणाले विद्यापीठ रिद्धपूरला कशाला, ते मुंबईला असलं पाहिजे. मी सांगितलं मुंबईला अनेक विद्यापीठ आहेत, अनेक विद्यापीठं होतील, पण तुम्ही आणि आम्ही आज मराठी बोलतो याचं कारण काही लोकांनी त्या माय मराठीची सेवा केली आहे, त्यांनी ती जिवंत ठेवली आहे. आणि असं मराठीला जिवंत ठेवणारं ठिकाण म्हणजे रिद्धपूर आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला हे मराठी भाषेचं विद्यापीठ केलं पाहिजे आणि ते विद्यापीठ आम्ही केलं. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, खूप अडचणी, कारण आता शेवटी रिद्धपूर हे आपल्याला कल्पना आहे की जरी अतिशय जुनं अशा प्रकारचं त्या ठिकाणचं आपलं स्थान असलं तरी काळाच्या ओघामध्ये ते खूप मागे पडत गेलं. त्यामुळे जाण्याचे रस्ते असतील, रेल्वे स्टेशन असेल, व्यवस्था असतील, आज आपल्याला अगदी चांगलं सुंदर विद्यापीठ बनवायचं आहे पण त्याची जागा देखील उपलब्ध नव्हती. पण बाबांनी आणि सगळ्या लोकांनी मदत केली, शेतकऱ्यांनी मदत केली, मग शेतकऱ्यांची जागा अधिग्रहित करून त्या ठिकाणी विद्यापीठ उभं करावं. पण मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मराठी भाषा जी आपली आहे ही जगातल्या प्रमुख भाषांपैकी आहे. आज किमान 12-14 कोटी लोक मराठी भाषा बोलतात. त्यामुळे या जगातल्या प्रमुख भाषेला साजेसं अतिशय सुंदर आणि जागतिक कीर्तीचं विद्यापीठच आम्ही त्या ठिकाणी तयार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याकरता ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही यापुढेही करत राहू. खरं म्हणजे आपली सगळी महंत मंडळी ही खऱ्या अर्थानं अतिशय उत्तम अशा प्रकारचं पंथाचं काम करत असतात. आणि आमचे कारंजेकर बाबा तर एक प्रकारे आता म्हणजे ते आता अध्यक्ष असले तरी एकूणच गेले 10 वर्ष पंथाच्या दूताच्या रूपाने काम करतायत. कुठल्याही आमच्या कोणत्याही महंतांचं काही काम असेल, पंथातल्या कुठल्याही व्यक्तीचं काम असेल तर बाबा त्याकरता हजर असतात. आणि मगाशी जसा उल्लेख केला की काही असलं की आपल्या प्रकाश सेठ ननावरेंना आणि बाळासाहेबांना घेऊन आणि तिकडे आमच्या अविनाश ठाकरेंना घेऊन बाबा आपले त्या ठिकाणी तयारच असतात आणि सातत्याने या गोष्टींचा खूप पाठपुरावा हा बाबा निश्चितपणे करत असतात. त्यामुळे मी आपल्याला आश्वस्त करतो की या सगळ्या व्यवस्था, कारण आपल्याला माहिती आहे 100-200 वर्षात बिघडलेल्या व्यवस्था आहेत, त्या आपल्याला रुळावर आणण्याकरता काही कालावधी लागेल, पण तो कालावधी लागला तरी मी तुम्हाला सांगतो की आमच्याकडनं आम्ही सरकार म्हणून मंचावरचे सगळे मंत्री असतील, आपले सगळे आमदार असतील, आम्ही सगळे हे महानुभावांच्या पाठीशी आहोत आणि जेवढी पंथीय कामं असतील ही कामं उत्तम प्रकारे त्या ठिकाणी पूर्ण करण्याकरता आम्ही निश्चितपणे सगळे मिळून काम करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि अजून काही विषयात मगाशी सांगितलं की आपण चक्रधर स्वामींचा अवतरण दिवस हा त्या ठिकाणी सरकारी कार्यालयांमध्ये आणि सगळीकडे साजरा करायचा ठरवला, त्यात काही वाद निर्माण झाले. आता काही लोकांचं म्हणणं होतं की अवतरण दिवस म्हणजे ईश्वराचा अवतार आहे, मग तुम्ही तो कसा साजरा करता, मग त्याचा कसं तुम्ही महापुरुषांसोबत करता. मी म्हटलं बाबा आम्ही त्यांना मानतो, आता तो करायचा की नाही करायचा पंथाने ठरवायचा आहे. त्यामुळे आम्ही बाबा आता कमिटी तयार केली आहे, कमिटी जे सांगेल ते आम्ही त्या ठिकाणी मान्य करू. कमिटी म्हणेल तुम्ही करा, आम्ही 100% तो करूच, कारण आम्हाला करायचाच आहे. आणि कमिटी म्हणेल नका करू तर आम्ही मनातल्या मनात करू, करणार तर आम्ही आहोतच, त्यामुळे आम्ही आपल्या मनातल्या मनात करू. त्यामुळे शेवटी अशा प्रकारचे जे विषय असतात त्या विषयांमध्ये आपल्याला फारसे वाद हे न करता, आता साखरबाबांनी मगाशी आम्हाला त्या ठिकाणी लीळाचरित्राचा विषय मांडलेला आहे आणि आता ते देखील त्यांचं म्हणणं असं होतं की आता कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्यातही आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आपण सगळे मिळून बघा, मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की जे धार्मिक, आध्यात्मिक, पंथीय विषय असतात यात सरकारचं काम काय असतं, निर्णय करणे काम नसतं. तुम्ही केलेला निर्णय फॉलो करणं हे आमचं काम असतं. हे पंथाचे निर्णय सरकार करत नाही, तुम्ही निर्णय करा, तुम्ही जो निर्णय कराल त्या निर्णयाच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं राहील, एवढं.